बाबासाहेब आंबेडकर भारताच्या राज्यघटनेचे एक महान शिल्पकार. डॉक्टर आंबेडकरांनी आपलं सारं आयुष्य पददलितांना न्याय आणि समता मिळवून देण्यासाठी वेचलं. भीमराव आंबेडकरांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्याण्णव मध्ये एका साधारण कुटुंबात झाला. त्यांचे वडील सैन्यात सुभेदार होते. बाबासाहेब हे त्यांचं चौदावं अपत्य. बालपणापासूनच त्यांना जातीभेदाचे चटके सहन करावे लागले. आपलं प्रारंभीचं शालेय शिक्षण भीमरावांनी दापोलीमध्ये आणि साताऱ्यात घेतलं. त्याच काळात त्यांना सर्वत्र त्यांची जात आडवी येत होती, पण त्यांच्या शिक्षणाच्या तळमळीमुळे न डगमगता ते पुढं पुढं शिकतच राहिले. त्यानंतर आपल्या कुटुंबियासह ते मुंबईला आले. निरनिराळ्या संकटांशी सामना देत आंबेडकरांनी शिष्यवृत्त्या मिळवून शाळेतून कॉलेजापर्यंत मजल मारली. आपल्या अभ्यासातील आणि वर्तणुकीतील चोखपणानं आंबेडकरांनी त्यावेळच्या एल्फिन्स्टन कॉलेजच्या प्रिन्सिपॉलाकडून शाबासकी मिळवली आणि नंतर तिथूनच ते एकोणीसशे बारामध्ये पदवी परीक्षा उत्तीर्ण झाले. बडोद्याच्या सयाजीराव गायकवाडांनी त्यांना शिष्यवृत्ती वाढवून दिली. त्यामुळं ते न्यूयॉर्क इथल्या कोलंबिया युनिव्हर्सिटीत गेले. तिथं त्यांनी अर्थशास्त्रातली एम एची पदवी मिळवली आणि नंतर डॉक्टरेटचीही पदवी मिळवली. भारतात परतल्यावर आंबेडकरांनी सिडनहॅम कॉलेजात नोकरी धरली. या नोकरीत मिळालेल्या पैशामुळं त्यांना पुढं इंग्लंडमध्ये जाऊन अर्थशास्त्र आणि कायद्याचा अभ्यास पूर्ण करायला मिळाला. एकीकडं कुटुंबाची जबाबदारी सांभाळीत असताना दुसरीकडं जातीयवादी गुलामगिरीच्या बेड्या तोडून टाकण्यात ते गुंतले होते. वेगवेगळी संकटं पार करीत आंबेडकर अखेरीला बॅरिस्टर झाले. एकोणीसशे चोवीस मध्ये मुंबईच्या हायकोर्टात त्यांनी कामाला सुरुवातही केली.
मुंबई विधानसभेचे एक सदस्य म्हणून सार्वजनिक क्षेत्रात त्यांची कामगिरी सुरू झाली होती. आंबेडकरांच्या जीवनाची संगती पददलित वर्गाशी जोडली जाते ते केवळ हा पददलित वर्ग उपासपोटी होता म्हणून नव्हे, तर तो एक अपमानितच जीवन जगत होता म्हणून. आता वेळ आली होती कृती करून दाखवण्याची. महाडमधलं चवदार तळं, वास्तविक हे तळं सर्वांसाठी खुलं होतं, तरीही सवर्ण हिंदूंनी ते खाजगी मालकीचं असल्याचा दावा केला. हरिजनांना या तळ्यावर पाणी भरण्याची मनाई करण्यात आली. एकोणीसशे सत्तावीस मध्ये आंबेडकर आणि त्यांच्या अनुयायांनी या अन्यायाविरुद्ध सत्याग्रहाचा मार्ग अवलंबला.
ज्याप्रमाणे एकोणीस मार्च एकोणीसशे सत्तावीस तारीख महाड येथे भेट दिली आहे, तर आपण सर्वजण तळ्यावर जाऊन आपली तहान भागवू.
प्रसंगी प्रकरण कोर्टातही गेलं.
आणि म्हणून येलशर थिएटरमधून उभ्या पेठेने तामटाळीनं सहाबरी घाटावरून शेकडो अस्पृश्य लोक रात्रीच्या प्रमुख खाली चौदार तळ्याचं पाणी प्याले.
शेवटी कोर्टानं हरिजनांची मागणी मंजूर केली. आंबेडकरांचा विजय झाला. अस्पृश्यतेविरुद्ध त्यांनी बंडाचं निशाण उभारलं. त्यासाठी प्रचाराचं योग्य साधन म्हणून वर्तमानपत्र काढणं हाच एकमेव मार्ग आंबेडकरांपाशी होता. बहिष्कृत भारत या मराठी पाक्षिकातील संपादकीयात त्यांनी हिंदू धर्मावर कोरडे ओढले. आपल्या सुरुवातीच्या काळात आंबेडकरांनी जी जी पदं भूषवली होती त्यात मुंबईच्या सरकारी लॉ कॉलेजात प्रिन्सिपॉल होण्याचं भाग्य त्यांना लाभलं. त्यांच्या बुद्धिमत्तेचा केवढा मोठा गौरव. त्याच काळात महिलाद्वारासाठी त्यांनी अनेक चळवळीत भाग घेतला. ब्राह्मण पुरोहितांनी वैदिक पद्धतीनं लावलेलं हरिजन दाम्पत्याचं लग्न हे दलित वर्गाला समानतेनं वागवल्याचे एक सुचिन्हच होतं. आता डॉक्टर आंबेडकर दलितांचे पुढारी बनले. ते दलितांचे बाबा झाले, त्यांचा एक आधार बनले. मुंबईमधलं आंबेडकरांचं घर राजगृह त्यांच्या अनेक चळवळींचं प्रमुख केंद्र बनलं. डॉक्टर आंबेडकरांना ग्रंथांचा भारी शौक. फुरसतीच्या क्षणी ते लेखन वाचनात दंग राहत. त्यांनी जवळजवळ अकरा ग्रंथांचं लेखन केलं. त्यांच्या कार्याचा व्याप वाढत होता. आर्थिक आणि सामाजिक न्याय याविरुद्ध लढण्यासाठी त्यांनी चांगले कार्यकर्ते एकत्रित केले.
देवाच्या दारी सर्व जाती एक आहेत हे सिद्ध करण्यासाठी बाबासाहेबांनी मंदिर प्रवेश आंदोलन केलं. एकोणीसशे तीस मध्ये डॉक्टर आंबेडकरांनी हरिजन आणि इतर मित्रांसमवेत नाशिकच्या काळाराम मंदिराच्या प्रवेशासाठी एक मोर्चा काढला. सामाजिक समतेच्या प्रबोधनासाठी त्यांनी याच वर्षात जनता लोकसाप्ताहिक काढलं. डॉक्टर आंबेडकर लंडनमधल्या तीनही गोलमेज परिषदेला प्रतिनिधी म्हणून गेले. तिथं त्यांनी हरिजनांसाठी वेगळ्या निर्वाचन क्षेत्राची मागणी केली. परिणामी एकोणीसशे बत्तीसच्या ऑगस्टमध्ये भारताला कम्युनल अवॉर्ड देण्यात आलं. गांधीजींनी आंबेडकरांना विरोध केला. हरिजनांच्या वेगळ्या निर्वाचनाविरुद्ध गांधीजींनी आमरण उपोषण आरंभलं. अखेरीला पुणे करारान्वये हरिजनांना प्रत्येक निर्वाचन क्षेत्रात थोड्या आरक्षित जागा मिळाल्या. आंबेडकरांनी एका सार्वजनिक सभेत सांगितलं की जातपातीनं पीडित झालेल्यांनी आपल्या मुक्ततेसाठी हा हिंदू धर्म सोडायलाच हवा, त्याशिवाय गत्यंतरच नाही. आता राजकीय क्षेत्रात बाबासाहेबांची क्षितिज वाढली होती. व्हॉइसरायच्या कार्यकारिणीचे ते एक सदस्य बनले आणि मग त्या संधीचा फायदा घेऊन त्यांनी दलित वर्गाच्या एकोणीसशे पंचेचाळीस बाबासाहेब आंबेडकरांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना करून तिच्यायोगे अनुसूचित जातीतल्या विद्यार्थ्यांसाठी निरनिराळ्या शिक्षण संस्था उभारल्या. स्वतः शिक्षण तज्ज्ञ असल्यानं डॉक्टर आंबेडकरांना हे ठाऊक होतं की अखेरीला ज्ञानानंच मुक्ती मिळते. जातीयवादाच्या शापानं दलित वर्गाला पार अज्ञानाच्या दरीत ढकलून दिलेलं होतं. याच उद्देशानं पुढील पिढीला साह्य व्हावं म्हणून बाबासाहेबांनी आपलं ग्रंथालय सिद्धार्थ कॉलेजला देऊन टाकलं. स्वातंत्र्य लढ्याचा शेवटचा अंक चालू होता. क्रिप्स मिशननं भारतीय राजकारणाची समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला, परंतु जवळजवळ सर्वच नेत्यांनी त्यावर बहिष्कार टाकला.
डॉक्टर आंबेडकरांनी देखील दलित वर्गातर्फे त्या योजनेला ठोकरून लावलं. महात्मा गांधींनी क्रिप्स प्रस्तावाला पोस्ट डेटेड चेक म्हणजे पुढील तारखेचा चेक असंच म्हटलं. एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये ब्रिटिश कॅबिनेट मिशन सत्ता बदल योजनेवर विचार विमर्श करण्यासाठी आलं. हंगामी सरकार आणि एक संविधान सभा तयार करून तिच्यायोगे स्वतंत्र भारतासाठी घटना बनवावी अशी योजना होती. डॉक्टर आंबेडकरांना बंगालमधून संविधान सभेसाठी निवडण्यात आलं. एकोणीसशे सत्तेचाळीसच्या ऑगस्टमध्ये संविधान सभेनं एक ड्राफ्टिंग कमिटी घटनेच्या निर्मितीसाठी बनवली आणि तीमध्ये भारताचे केंद्रीय कायदेमंत्री डॉक्टर आंबेडकरांना अध्यक्षपदी विराजमान केलं. संविधान सभेत बोलताना डॉक्टर आंबेडकर म्हणाले, जोपर्यंत अंतिम उद्देशाच्या प्राप्तीचा प्रश्न आहे तोपर्यंत आपल्यातील कुणालाही कुणाचा संशय येता नये.
So far as the ultimate goal is concerned, I think none of us need have any apprehension.
तरी देखील मला वाटणारी एक शंका मी बोलूनच दाखवतो.
None of us need have any doubt.
आपण सर्व कुठल्याही प्रकारे सहकार्यपूर्वक आपल्यातील विविधतांना एकतेच्या मार्गावर घेऊन जाऊ.
But my fear, which I must express clearly, is this.
आमच्या लक्ष्याविषयी कसलीच शंका नाही, पण त्या मार्गानं पावलं टाकणंच कठीण आहे.
Our difficulty, as I said, is not about the ultimate future. Our difficulty is how to make the heterogeneous mass that we have today take a decision in common and march in a cooperative way on that road which is bound to lead us to unity.
म्हणून आम्हाला एका शक्तिशाली केंद्रीय सरकारची आवश्यकता आहे.
Our difficulty is not with regard to the ultimate. Our difficulty is with regard to the beginning. Mister Chairman, therefore, I like a strong united center.
त्रिवार वाचन केल्यावर संविधान सभेनं भारतीय घटनेचा स्वीकार केला. स्वातंत्र्यानंतर आपल्या देशानं सर्व जनतेसाठी आणि विशेष करून दलित वर्गासाठी सामाजिक आणि आर्थिक समानता अंमलात आणण्याचा प्रयत्न केला. अस्पृश्यता नष्ट करण्यात आली. इतकंच काय, अस्पृश्यता मानणं हा गुन्हा ठरवला गेला. आता अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी I A S परीक्षेच्या शिक्षणाचं एक खास केंद्र देखील उघडलेलं आहे.
भारतीय गणराज्याचे पहिले कायदा मंत्री होते डॉक्टर आंबेडकर. केंद्रीय कायदा मंत्री या नात्यानं डॉक्टर आंबेडकरांनी हिंदू कोड बिल अंमलात आणलं. त्यामुळं देशभरच्या कायद्यात समानता येऊन समाज आणि धर्मपालनात सुधारणा होऊ शकेल असं त्यांना वाटलं होतं. आपल्या या उद्देशात साफल्य न मिळाल्यानं त्यांनी सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे एकावन्न मध्ये आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. डॉक्टर आंबेडकरांचा सन्मान करण्यासाठी कोलंबिया विश्वविद्यालयानं त्यांच्या लाडक्या बाबांना अखेरचा निरोप देण्यासाठी दलितांचे बाबा, गोरगरिबांचे कनवाळू बाबा महानिर्वाणाला निघाले. बुद्धम शरणम गच्छामि, धम्मम शरणम गच्छामि.